मोठी बातमी, जात पडताळणी प्रमाणपत्राला राज्यपालांनी दिली एक वर्षाची मुदतवाढ. जात पडताळणी प्रमाणपत्र अभावी राज्यातील अनेक सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांची पदे धोक्यात आली होती. अनेकांची पदे रद्द करण्यात आल्याबाबतचे आदेश झाले होते, तर अनेकांची कायदेशीर सुनावणीच्या तारखा चालू होत्या. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी अध्यादेश काढून जात पडताळणी प्रमाणपत्राला एक वर्षाची मुदतवाढ दिल्याने अनेक सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे याबाबतचा पाठपुरावा सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी वारंवार केला होता. याबाबत अधिक माहिती देताना सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील काय म्हणाले ते पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विनायक पाटील. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
राज्यातील हजारो सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांचे पद जात पडताळणी प्रमाणपत्र नसल्याने रद्द करण्याची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात प्रशासनाकडून सुरू होती. या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय सरपंच परिषदेने अनेक आमदार आणि मंत्री महोदयांच्या भेटीगाठी घेतल्यानंतर राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये या सर्वांसाठी जात पडताळणी प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत एक वर्ष वाढवण्याचा ठराव मंजूर करण्यात आला होता. परंतु हा कायद्यात बदल असल्याने आणि सध्या अधिवेशन नसल्याने राज्यपालांच्या मंजुरीनेच हा कायदा लागू होणार होता. त्यासाठी ग्रामविकास मंत्री यांना विनंती केल्यानंतर माननीय नामदार जयकुमारजी गोरे यांनी पुढाकार घेऊन राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेतली असता त्यांनी या अध्यादेशावर सही केली आणि त्यामुळे हजारो सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. जात पडताळणी प्रमाणपत्र वेळेवर मिळण्यासाठी राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केवळ 4 अधिकाऱ्यावर चालणारा कारभारावर आता 28 अधिकाऱ्यांची नेमणूक केली आहे, त्याबद्दल त्यांचेही आभार. आणि राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे साहेब, संजय शिरसाट साहेब, आमदार सुरेश धस, त्याचप्रमाणे राहुल कुल या सर्वांचे अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं आभार मानण्यात येत आहेत. धन्यवाद.